नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतातील बहुतांश लोकसंख्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या शेतीवरच अवलंबून आहे. मात्र नैसर्गिक आपत्ती, हवामान बदल आणि बाजारपेठेतील अस्थिरतेमुळे शेतकरी वर्गाला अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकरी कर्जमाफी योजना सुरू केली आहे, जी शेतकऱ्यांसाठी एक आशेची किरण ठरणार आहे. चला तर या योजनेबद्दल बघून घेऊया. या योजनेअंतर्गत किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेले कर्ज सरकार माफ करणार आहे. सध्याच्या तरतुदीनुसार प्रत्येक शेतकऱ्याला एक लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ होणार आहे. दोन हजार चोवीसपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू होणार आहे. कर्जमाफीची आवश्यकता. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पीक नष्ट झाल्यास त्यांचे उत्पन्न घटते. अशा परिस्थितीत कर्जाची परतफेड करणे शेतकऱ्यांना अशक्य होते. कर्जाचा बोजा वाढतो, शेतकरी आर्थिकदृष्ट्या अधिक गरीब होतो. अशावेळी कर्जमाफी योजना शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकते आणि त्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत करू शकते. योजनेची अंमलबजावणी. राज्य सरकार जिल्हानिहाय प्रत्येक शेतकऱ्याची कर्जाची माहिती गोळा करून यादी तयार करणार आहे. या यादीतील शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेऊ शकतील. यादीत नसलेल्या शेतकऱ्यांना तक्रार निवारण समितीकडे अर्ज करावा लागेल. योजनेचे महत्त्व. शेतकरी कर्जमाफी योजना अनेक कारणांमुळे महत्त्वाची आहे, जसे की आर्थिक सुरक्षितता, म्हणजेच नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना काही प्रमाणात संरक्षण मिळू शकते. कर्जाच्या दुष्टचक्रातून मुक्तता. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यास मदत होईल. शेती क्षेत्राचे पुनर्जीवन. आर्थिक भार कमी झाल्याने शेतकरी पुन्हा शेतीत गुंतवणूक करू शकतील. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, ते बघूया. शेतकऱ्यांनी आपली कर्जाची माहिती अचूक असल्याची खात्री करावी. यादीत नाव नसल्यास तात्काळ तक्रार निवारण समितीकडे संपर्क साधावा. कर्जमाफीच्या रकमेचा योग्य वापर करावा, जेणेकरून भविष्यात पुन्हा कर्जाच्या जाळ्यात अडकू नये. शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक आशेची किरण आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी कधीच संकटात सापडू नये यासाठी सरकारने केलेली ही ही पावले स्वागतार्ह आहे. अशा योजनांमुळे शेतकरी सक्षम होऊ शकेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकेल असा विश्वास वाढतो. मात्र कर्जमाफी हे कायमस्वरूपी उत्तर नाही. शेती क्षेत्राचा दीर्घकालीन विकास साधण्यासाठी पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि शेतमालाला योग्य बाजारभाव यासारख्या उपाययोजनांकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. शेतकरी कर्जमाफी योजना ही या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळेल आणि त्यांना पुन्हा उभे राहण्याची संधी मिळेल. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.